ये जुल्फिकार खान राजाराम से अंदर से मिला हुआ है. अगर आपने जिंजी का किला जीत लिया तो आपका नाम होगा, बादशाह सलामत आपको नवाजेंगे. इस किले की जीत आपके नाम पर दर्ज ना हो, इसलिए वो जुल्फिकार खान आप पर मराठों की तरफ से हमला करवा रहा है. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर स्वराज्यामध्ये अराजकता निर्माण झाली. स्वराज्याचा ह्यानंतरचा छत्रपती वाचला पाहिजे म्हणून महाराणी येसुबाईंनी राजाराम महाराजांना जिंजीला पाठवले. लवकरच मराठे संभाजी राजाच्या मृत्यूच्या धक्क्यातून सावरले. ते मुघलांविरुद्ध आता पेटून उठले होते. मुघल मराठा संघर्ष आणखीनच पेटला. दक्षिणेतील आर्काट जिल्ह्यातील जिंजीचा किल्ला. जुल्फिकार खान या किल्ल्याच्या पायथ्याशी आला. जिंजीचा किल्ला पाहताच त्याचे मनोधैर्य खचले. जिंजी किल्ल्याचा विस्तार व भक्कमपणा पाहून मोठा तोफखाना व भरपूर प्रमाणात दारुगोळा असल्याशिवाय हा किल्ला जिंकता येणार नाही याची त्याला जाणीव झाली. औरंगजेब बादशहाला ह्या जिंजी किल्ल्याची बातमी कळताच त्याने वजीर असद खान आणि आपला मुलगा कामबक्ष या दोघांनाही जिंजीकडे जुल्फिकार खानाच्या मदतीसाठी पाठवले. वजीर आणि कामबक्ष जिंजीच्या वेढ्यात हजर झाल्यानंतरचा धोका राजाराम महाराजांना स्पष्ट दिसत होता. तरीही त्यांनी जिंजी लढवण्याचा ठाम निश्चय केला. इकडे असद खान आणि कामबक्षाची जिंजीच्या दिशेने संथ चाल चालू होती. कामबक्ष लाडात वाढलेला विलासी राजपुत्र, त्याला कोणत्याही गोष्टीचे गांभीर्य नव्हते. रस्त्यात त्याने शिकार करण्यात विनाकारण वेळ वाया घालवला. त्याचे सैन्य रमतगमत चालले होते. कामबक्ष तरुण असल्याने हत्तीवर स्वार होण्याऐवजी तो घोड्यावरून प्रवास करू लागला. मुघली रिवाजानुसार शहजादा घोड्यावर स्वार असेल तर वजीरालाही घोड्यावर स्वार होऊनच जावे लागते. तो हत्तीवरून प्रवास करू शकत नसे. त्यामुळे असद खानालाही घोड्यावर स्वार व्हावे लागले. म्हाताऱ्या असद खानाला घोडेस्वारीमुळे त्रास होऊ लागला. त्याला त्या प्रवासात खूप दगदग झाली, ती त्याने सहन केली. मनातल्या मनात शहजाद्यावर तो नाराज झाला, पण तो उघडपणे बोलू शकत नव्हता. आपल्याला मुद्दाम त्रास देण्यासाठी शहजाद्याने असे केले आहे असा समज त्याने करून घेतला. हितशत्रूंनी आगीत तेल ओतले आणि लवकरच असद खानाच्या त्या समजाची जागा वैरभावनेने घेतली. शहजादा कामबक्ष आणि वजीर असद खान जिंजीजवळ येताच जुल्फिकार खान त्याच्या स्वागतासाठी काही कोस पुढे आला. तिथे स्वागताचा दरबार भरवला गेला. शहजादा दिवाणखान्यात बसला होता. जिंजीचा किल्ला जिंकण्याचे श्रेय शहजाद्याला द्यावे असे या ठिकाणी ठरले होते. म्हणजे किल्ला लढतील जुल्फिकार खान आणि असद खान आणि शहजादा कामबक्ष काहीही न करता त्यानेच किल्ला जिंकला असे बादशहाला सांगायचे होते. त्यामुळे मुख्य नेतृत्व करणारा जुल्फिकार खान व असद खान नाराज झालेत. मुघली सैन्यात एकमेकांविषयीची संशय आणि अविश्वासाची भावना निर्माण झाली. शेवटी शहजादा कामबक्ष, असद खान, जुल्फिकार खान हे सर्व सैन्य घेऊन जिंजी किल्ल्याच्या पायथ्याशी पोहोचले.
शहजादाने आपली छावणी उभारली. जुल्फिकार खानाने किल्ल्याभोवती आपल्या सैन्याची ठाणी बसवली आणि त्यावर इस्माईल खान, काकर खान, सय्यद लष्कर खान यांची नेमणूक केली. जुल्फिकार खानाने किल्ल्याच्या दरवाजासमोर एका टेकडीवर आपला तळ दिला. जुल्फिकार खानाने असद खान आणि कामबक्ष यांच्या छावणीभोवती संरक्षक भिंती बांधल्या. जागोजागी दगड मातींची उंचवटे करून त्यावर तोफा चढवल्या. खुद्द शहजादा व वजीर जिंजीच्या वेढ्यात दाखल झाल्याने मुघली छावणीत उत्साह संचारला होता. ते बेभान होऊन वेढा लढवू लागले. जिंजी किल्ल्यावरील मराठे पक्क्या तयारीचे होते. सगळीकडून गडाची नाकेबंदी असूनही सैतानदरीच्या चोर दरवाजातून मराठ्यांनी रसदीची ने-आण सुरू ठेवली होती. पॉंडिचेरीच्या भागातून मिळेल ती अन्नसामग्री, दारुगोळा गोळा करून गडावर पोहोचवली जात होती. मराठ्यांचे धाडस वाढले होते. रोज रात्री मराठे किल्ल्यातून बाहेर पडून मुघल छावणीवर हल्ला करत असत. शहजादा कामबक्षच्या छावणीला लक्ष्य बनवून मराठे त्या छावणीवर अग्निबाण फेकू लागले. शहजादाच्या छावणीवर होत असलेले मराठ्यांचे हल्ले पाहून जुल्फिकार खानाने त्याच्या सैन्यातील सरदारांना शहजाद्यांच्या संरक्षणासाठी नेमले. शहजादा कामबक्ष आपल्या डेऱ्यात येराझारा घालू लागला. मराठ्यांनी त्याच्या छावणीवर केलेल्या हल्ल्यामुळे तो मनातून धास्तावून गेला होता. तो आपल्या सरदाराला बोलला, इन मरहट्टों को इतना हौसला कहाँ से आया? उनकी ये हिम्मत कि मुगलिया सल्तनत के शहजादे पर हमला बोल दे. इतना सख्त और कड़ा पहारा होने के बावजूद भी किले पर खाने की चीजें और असला बारूद कैसे पहुंच रहा है? शहजादे, गुस्ताखी माफ हो, ये जुल्फिकार खान राजाराम से अंदर से मिला हुआ है. अगर आपने जिंजी का किला जीत लिया तो आपका नाम होगा, बादशाह सलामत आपको नवाजेंगे. इस किले की जीत आपके नाम पर दर्ज ना हो, इसलिए वो जुल्फिकार खान आप पर मराठों की तरफ से हमला करवा रहा है. जुल्फिकार खान जलता है आपसे. कामबक्षच्या सल्लागाराने त्याचे कान भरले. शहजादा कामबक्षने आपल्या मूर्ख सल्लागारांच्या सल्ल्यानुसार राजाराम महाराजांना पत्रे लिहायला सुरुवात केली. त्या दोघांमध्ये आता पत्रव्यवहार होऊ लागला. या गोष्टीमुळे राजाराम महाराजांनी गोड गोड बोलून शहजाद्याला भडकवण्यास सुरुवात केली आणि औरंगजेबाच्या मृत्यूनंतर होणाऱ्या वारसा युद्धात मदत करण्याची तयारी दाखवली. शहजाद्याच्या मनाने उचल खाल्ली व जुल्फिकार खानाबरोबर भांडण करण्याचे विचार त्याच्या मनात येऊ लागले. राजाराम महाराजांच्या पाठिंब्यामुळे शहजादा कामबक्षला आधार वाटला. Rajaram Maharaj जसे सांगतील तसे तो वागू लागला. तोपर्यंत किल्ल्याच्या दरवाजासमोर असलेली मुघलांची पथके मराठ्यांनी कापून काढली. मुघल सैनिकांच्या शरीराच्या राशीचा ढीग मराठ्यांनी उभा केला होता. मुघली फौज मराठ्यांच्या हल्ल्याने हवालदिल झाली होती. कित्येक लोक मेले होते व जखमी झाले होते. मुघल सैन्य मोर्चा सोडून पळून जायला लागले.